दरम्यान हिंदी भाषेच्या सक्तीवरून Raj Thackeray इशारा दिलाय. मी स्वच्छ शब्दात सांगतो की ही सक्ती महाराष्ट्र नवनिर्माण सेना खपवून घेणार नाही, असं Raj Thackeray म्हणाले. राज्य शालेय अभ्यासक्रम आराखडा दोन हजार चोवीस नुसार महाराष्ट्रात पहिलीपासनं हिंदी भाषा अनिवार्य करण्यात आली. सरकारचं सध्या जे सर्वत्र हिंदीकरण करण्याचे प्रयत्न सुरू आहेत ते या राज्यात आम्ही यशस्वी होऊ देणार नाही. हिंदी ही काही राष्ट्रभाषा नाही, ती देशातील इतर भाषांसारखीच एक राज्यभाषा आहे. ती महाराष्ट्रात का म्हणून पहिलीपासनं शिकायची? तुमचं त्रिभाषेचं सूत्र जे काही आहे ते सरकारी व्यवहारांपुरतं मर्यादित ठेवा, त्याला शिक्षणापर्यंत आणू नका, अशी मनसेची भूमिका आहे. या देशात भाषावर प्रांतरचना झाली आणि ती इतकी वर्ष टिकली, पण आत्ताच ही दुसऱ्या प्रांताची भाषा महाराष्ट्रावर लादण्याचे प्रकार का सुरू झाले असा सवाल देखील मनसेनं उपस्थित केलेला आहे. Raj Thackeray अशी एक पोस्टच लिहिलेली आहे सोशल मीडियावर आपण बघतोय. भाषावार प्रांतरचनेच्या तत्वाला हरताळ फासला जातोय असं Raj Thackeray यांचं म्हणणं आहे. तर हिंदी भाषेच्या सक्तीवरून Raj Thackeray इशारा दिलेला आहे. प्रत्येक भाषा सुंदर असते आणि तिच्या घडण्याच्या मागे एक दीर्घ इतिहास असतो, परंपरा असते, तिच्या राज्याची भाषा असते, त्या राज्यात तिचा सन्मान राखला गेला पाहिजे. आणि महाराष्ट्रात जसा मराठीचा सन्मान इतर भाषिकांकडनं राखला गेला पाहिजे तसा सन्मान इतर राज्यात त्या त्या भाषांचा सर्व भाषिकांकडून राखला गेला पाहिजे असं त्यांनी म्हटलंय. आपण बघतोय की मराठी जनांनी त्या राज्याची भाषा आपली मानली पाहिजे हा आमचा आग्रह आहे, पण हे सोडून या देशाची भाषिक परंपरा खिळखिळी करणार असाल तर ते आम्हाला मान्य नाही. आणि सोबतच Raj Thackeray म्हटलं की आम्ही हिंदू आहोत पण आम्ही हिंदी नाही. महाराष्ट्रावर हिंदीकरणाचा मुलामा द्यायचा जर प्रयत्न कराल तर महाराष्ट्रात संघर्ष अटळ आहे असा इशारा Raj Thackeray दिलाय. सरकार हा संघर्ष मुद्दामून घडवत आणताय. येणाऱ्या आगामी निवडणुकांमध्ये मराठी विरुद्ध मराठीयेतर असा संघर्ष घडवून स्वतःचा फायदा घेण्यासाठी हा सगळा अट्टहास सुरू आहे का असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केला. या राज्यातील मराठीतर भाषिकांनी पण सरकारचा डाव समजून घ्यावा. त्यांना तुमच्या भाषेबद्दल विशेष प्रेम आहे असं काही नाही, त्यांना तुमची माथी भडकवून स्वतःची राजकीय पोळी भाजून घ्यायची असं देखील Raj Thackeray यांनी म्हटलेलं आहे. या संपूर्ण मुद्द्यावरून Raj Thackeray यांनी समाज माध्यमावर एक दीर्घ अशी पोस्ट लिहिलेली आहे. आज राज्याची आर्थिक अवस्था बिकट आहे, सरकारकडे योजनांसाठी पैसा नाही, मराठी तरुण तरुणी नोकरीच्या प्रतीक्षेत आहेत. कर्जमाफी करू असं निवडणुकीच्या आधी सांगितलं पण पुढे ती केलीच नाही, त्यामुळे कर्जमाफीच्या आशेवर असलेला शेतकरी निराश आहे आणि उद्योग जगतानं महाराष्ट्राकडे पाठ फिरवल्याची परिस्थिती आहे. जेव्हा सांगण्यासारखं किंवा ठोस दाखवण्यासारखं काही नसतं तेव्हा फोडा आणि राज्य करा हा ब्रिटिशांचा मंत्र इथे वापरला जातोय. पण बघतोय काय म्हटलंय ग्राफिक्सच्या माध्यमातून. मी स्वच्छ शब्दात सांगतो की ही सक्ती महाराष्ट्र नवनिर्माण सेना खपवून घेणार नाही.
सरकारचं सध्या जे सर्वत्र हिंदीकरण करण्याचे प्रयत्न सुरू आहेत ते या राज्यात आम्ही यशस्वी होऊ देणार नाही. हिंदी काही राष्ट्रभाषा नाही, ती देशातील इतर भाषांसारखी एक राज्यभाषा आहे. ती महाराष्ट्रात का म्हणून पहिलीपासून शिकायची? तुमचं त्रिभाषेचं सूत्र जे काही आहे ते सरकारी व्यवहारांपुरतं मर्यादित ठेवा, त्याला शिक्षणापर्यंत आणू नका. या देशात भाषावार प्रांत रचना झाली आणि ती इतकी वर्ष टिकली, पण आत्ताच ही दुसऱ्या प्रांताची भाषा येथे महाराष्ट्रावर लादण्याचे प्रकार का सुरू झाले? दरम्यान आपण बघतोय की आता मनसे हिंदीबाबतची सक्ती खपवून घेणार नाही असा इशारा थेट Raj Thackeray दिलेला आहे.